नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
आज चैत्यभूमी इथे आलेले आहेत, बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आले आहेत. काय प्रतिक्रिया आहे तुमची, काय?
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच या देशातल्या वंचितांना, गोरगरिबांना आणि अख्ख्या जनतेला न्याय देण्याचं काम केलं. आज तिथं नतमस्तक झालो, त्यांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादनही केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतवासियांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तर पण ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठेतरी बाबासाहेबांचं संविधान जे आहे तो बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे, कसं बघताय याकडे?
हिंमत लागते त्याला. जनता आता हुशार झाली, जनता कार्यक्रम लावल सगळा, सोडणार नाही. एवढी सोपी गोष्ट नाही. त्यांनी तर न्याय दिलाय, त्याच संविधानानं न्याय दिलाय. गोरगरीब त्याच आशेवरती आहेत. हे काय बदलतात? जनतानेच उठाव केलाय. आता आता कळेल ना.
लोकसभेच्या निवडणुका फक्त तोंडावर आलेल्या आहेत. अशा वेळी तुम्ही मुंबईत आलेला आहात, प्रचार वगैरे काय करणार आहात का कोणाला?
नाही, मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जनचळवळ विश्वास आहे, परंतु मराठ्यांना संदेश आहे, सरळ सरळ सांगितलेलं आहे, पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय. पाडा, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, कारण मी कोणाकडूनच नाही, ना इकडून आहे ना तिकडून आहे, ना विकास आघाडी ना कोणची युती, कोणाकडून नाही. मी गोरगरिबांच्या बाजूने आहे. माझं स्वप्न एकच आहे की गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचे. त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळं यावेळेस समाजाच्या हातात निवडणुकीत समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे. पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी 6 जून पर्यंत आरक्षणाचा विषय मार्गी नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदीनं तयार करणार आहे. समाज 100% सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहेत. आणि तसं तर मी 4 तारखेला 4 जूनला शक्यतो आमरण उपोषण करणार आहे, कारण 8 जूनला महाराष्ट्रातल्या 6 करोड मराठ्यांचा 900 एकरवरती नारायणगडावरती कार्यक्रम आहे. सरकारला कळेल ताकद काय असती, कारण यावेळेस मैदानात मी नाही, त्यावेळेस मी असणार.
पण कोणाला पाडलं तर तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय?
शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला यांनी तर आता ताजं फसवलंय युतीवाल्यानं. आमचं आत्ताच आमच्या लेकरांचं वाटोळं केलंय. त्यांना स्वतःची आई बहीण दिसते, पण राज्यातल्या करोडो माता माऊल्या रस्त्यावर आल्या होत्या, त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत. आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाही आहेत. यांनी काय दिलं नाही आणि ते महाविकास आघाडी ते तर कोणते शान आहेत, त्यांनी 40 वर्ष काय दिलं नाही, होतं ते आरक्षण घातलंय आमचं. परंतु आता आमचा आमच्यावरतीच विश्वास आहे, आमच्या गोरगरीब जनतेवर. गरजवंतांचा लढा आहे तो आम्ही जिंकणार आहेत, 100% जिंकणार आहेत. यांना किती आडवे येऊ द्या.
तुमच्या मराठा बांधवांना तुम्ही कोणाला मतदान करायला असं सांगाल?
दुसरा प्रश्न असा आहे, प्रकाश आंबेडकर तुमच्याकडे आलेले होते.
म्हणजे तुम्ही महाविकास आघाडीच्याही विरोधात, महायुतीच्या देखील विरोधात, मग कोणाला मतदान?
समाजाला कळालंय कोणाला करायचं. शेवटी वळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरचे आम्हाला, आणि त्यांनीही काय दिलेलं नाही, महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही. समाज
वंचितचा प्रकाश आंबेडकर तुम्हाला येऊन भेटले होते.
नाही, आता आम्ही जर 30 तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास 6 जाती धर्माचे लोक एकत्र होतो. ते नाव आज सांगून टाकतो, जाऊ द्या. दलित बांधवही सगळे सोबत होते, मुस्लिम बांधवही होते, लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि 12 बलुतेदार पण होते, मुस्लिम सुद्धा सगळे होते. मराठा आणि हे एकत्र आले असते यांचा उलटा कार्यक्रम लागला असता, पण आम्हाला वेळ कमी होता, कारण ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आहे आणि आपल्याहून राजकारणात गणित समीकरण आपल्या जुळवता आले पाहिजेत. आपण राजकीय परिपक्व पाहिजेत. आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलनं करू शकतो, परंतु राजकारण भावनिक याच्यावर करू शकत नाहीत. आपण तिथे समीकरण जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं. नसता समाज मीच एक केला आणि उद्या मातीत मीच घातला असं झालं असतं. मी माझा समाज मातीत या राजकारणासाठी घालू शकत नव्हतो. म्हणून मराठ्यांनी यावेळेस विचारपूर्वक विचार करा, मजा बघा. आणि सध्याची पोझिशन अशी आहे की मराठे कोणाच्याच सभेला जात नाही, कोणाच्या प्रचाराला जात नाही, मजा बघतात. राईट कार्यक्रम लावणार आहे ते. पाडण्यास सुद्धा खूप मोठा विजय. पाडा.
सर, पण सहा सहा
मराठा आंदोलनाची जिथून सुरुवात झाली तर जालन्यामध्ये सध्या महायुतीकडून दानवे आहेत तर महाविकास आघाडीकडून काळे हे उमेदवार दोन आहेत. तुमची जालन्यातली नेमकी भूमिका काय असणार आहे आणि कशा पद्धतीने जालन्यात आताचं वातावरण आहे?
निकालाच्या दिवशी राईट कार्यक्रम होतोय, तुम्ही फक्त बघा. पण मला एक नाही कळालं ताई, आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो, ओबीसीतून आरक्षण मागू नका. मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय? हे उभा राहिलेच कशाला?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.